नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, माझ्याकडे हे बघा हे काठाचे दोन कापड आहेत आणि यांचा रियूज आपण करणार आहोत. अतिशय सुंदर आणि अगदी झटपट बनवून तयार होणार आहे. कारण की मलाच खूप वेळ लागला आज, कारण की माझ्या मोबाईलचं तुम्हाला मी एका लाईव्ह स्ट्रीममध्ये पण सांगितलं होतं की मोबाईलचा एक पार्ट खराब झालेला आहे इंटरनल. तर अगोदर एक पार्ट टाकला होता, आज दुसरा पार्ट टाकला, त्यामुळे माझा पूर्ण दिवस मोबाईल हा सर्व्हिस सेंटरमध्ये होता. आत्ता मी जस्ट 5 वाजता घेऊन आलेले आहे आणि आता यानंतर मी व्हिडिओ स्टार्ट केला आहे, त्यामुळं झटपट आणि लवकर जे बनवून तयार होईल ते तुम्हाला द्यायचं आहे. कारण की मला एक पण दिवस सुट्टी घेऊ नाही वाटत, कितीही मी कामात असू द्या किंवा म्हणजे कुठलेही मला ऑदर काही काम निघालं तरी पण मी तुमच्यासाठी व्हिडिओ रोज नवीन नवीन घेऊन येतच असते. मला कितीही लेट झालं, कितीही वेळ लागला आणि प्रत्येक अडचणी असतात, आपण म्हणतात ना आयुष्य आहे तर अडचणी असतातच, पण त्यातून पण मार्ग काढून मी व्हिडिओ बनवतच असते. असा एक पण दिवस नाहीये की मी त्यामध्ये व्हिडिओ बनवला नाही. क्वचित कधीतरी होतं, बाय चान्स मी खूपच आजारी असेल तेव्हा व्हिडिओ नाही आला, पण मला पण असं वाटत नाही की एक पण दिवस व्हिडिओ मिस नाही होऊ. पण चला आता जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला लगेचच सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज लाईक पण करत चला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, हे जे काठाचं माप आहे ते मी तुम्हाला एकदा सांगते. तर बघा हे 6.5 आहे, तुम्ही 7 घेतलं तरीही चालेल आणि इकडनं पण 7 इंच आहे, म्हणजे 7 बाय 7 इंचाचा तुम्ही चौकोनी कपडा घेतला तरीही चालेल. त्याचबरोबर मी इथे एक गोणी घेतलेली आहे ना, अस्तरसाठी एक कपडा घेतलेला आहे कॉटनचा, आणि तो आपल्याला अशा पद्धतीने ठेवून याला चारही बाजूने स्टिच करून क्विल्टिंग करून घ्यायची. तसंच ह्या दुसऱ्या पार्टला पण सेम आपण त्याच पद्धतीने सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून हा जो मेन फॅब्रिक आहे तो आता हा आपण स्टिच करून घेऊया. ठीक आहे, तर चला आता आपण यावरती क्विल्टिंग करून घेऊया. मी अगोदर मध्यभागी इथे टाचणी लावून घेतलेली आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण या कापडाला क्विल्टिंग करून घेतलेली आहे. आता दुसऱ्या पार्टला पण मी सेम याच पद्धतीने क्विल्ट करून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या दोनही पार्टला क्विल्टिंग करून घेतलेली आहे, अशा पद्धतीने आडव्या उभ्या टिपा मारून, आणि दोनही पार्ट आपले तयार आहे. आता यानंतर मी इथे एक झीप घेतलेली आहे, जी की आपल्याला टेलरिंग मटेरियलच्या दुकानात इझिली अवेलेबल होते, आणि ती आपल्याला अगोदर अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे, नंतर यावरती दाबटीप देऊन घ्यायची. तर मला कालच्या व्हिडिओ खाली बऱ्याचशा ताईंच्या कमेंट्स होत्या की ताई रनर कसं ओवायचं ते दाखवा म्हणून, तर मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवलेलं पण आहे. ही जी गोल बाजू असते ती या साईडने ओत घालायचं, पण कधी कधी वेळ लागतो, कधी कधी लवकर होतो. आता हे ऑलरेडीच ओवलेलं आहे मी, त्यामुळे हे काय काढायची गरज नाही. आता अशा पद्धतीने आपण याला स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने टीप मारून झाल्याच्या नंतर आपल्याला यावरती पुन्हा अशा पद्धतीने टॉप स्टिच पण देऊन घ्यायची आहे. एक्स्ट्राची झीप मी कट करून घेत आहे दोन्ही साईडने आणि दुसरा पार्ट पण आपल्याला अशा पद्धतीने यावरती ठेवून घ्यायचा आहे. ठीक आहे, आणि यावरती पण आपण स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि या पार्टवरती पण आपण अशा प्रकारे दाबटीप देऊन घेऊया. तर बघा या पार्टवरती पण आपण दाबटीप देऊन घेतलेली आहे आणि ही जी काही झीप आहे ती आपण स्टिच करून घेतलेली आहे. ठीक आहे, आता यानंतर मी इथे एक अस्तरचा कपडा घेतलेला आहे कॉटनचा. तर याची रुंदी घेतलेली आहे मी साधारण 2.5 ते 3 इंच रुंदी आहे आणि लांबी आहे याची 6 इंच. ठीक आहे, तर आपल्याला हे हँडल तयार करण्यासाठी अशा पद्धतीने दोन्ही साईडने फोल्ड करून अशा पद्धतीने याची नाडी तयार करून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण हे हँडल तयार केले. मी हँडलच्या दुसऱ्या साईडने पण टीप मारून घेत आहे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण हे हँडल तयार केले. आता ते आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. कोणत्याही एका साईडने तुम्ही हे लावून घेऊ शकता, म्हणजे खाली एखादा इंच खाली सोडून, म्हणजे झीपपासून 1 इंच खाली आपल्याला हा जो फोल्ड भाग आहे तो या साईडने ठेवून अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. आणि एक्स्ट्राचा पार्ट मी कट करून घेतलेला आहे. तर बघा हे हँडल आपण अशा पद्धतीने लावून घेतलेले आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डायरेक्ट झीपवरती पण लावू शकता. आता यानंतर आपल्याला हा भाग अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि या तीनही बाजूने स्टिच करून घ्यायचे आहे. ठीक आहे, व्यवस्थित बघा अशा पद्धतीने एक्स्ट्राचा पार्ट मी कट करते. ठीक आहे, आणि यावरती मी पुन्हा डबल डबल टीप मारून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी यावरती डबल डबल टीप पण मारून घेतलेली आहे आणि ते पण मशीन मागे पुढे करून लॉकची टीप देऊन घेतलेली आहे. आता आपण ही झीप ओपन करून हा भाग राईट साईडला टर्न करून घेऊया.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने खूप सुंदर असं आपले अगदी छोट्याशा काठाच्या कापडापासून झटपट बनवून रेडी होणारं pouch तयार झालेलं आहे. तुम्ही याचा डॉक्युमेंट्स ठेवण्यासाठी, ATM, PAN card, Aadhaar card ठेवण्यासाठी याचा वापर करू शकता. त्याचबरोबर तुमचं काही मेकअपचं एक्स्ट्राचं सामान असेल, म्हणजे बांगड्या किंवा आपलं कानातले ज्वेलरी वगैरे ठेवण्यासाठी पण तुम्ही याचा वापर करू शकता. आणि अगदी झटपट बनवून तयार होतं, जास्त वेळ पण नाही लागत, कमीत कमी वेळामध्ये बनवून तयार होणारं pouch आहे. तर कसा वाटला मैत्रिणींनो तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ, ते पण मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि आतमधला स्पेस पण बघू शकता तुम्ही, माझा पूर्ण हात जाईल एवढ्या साईजमध्ये आहे. ठीक आहे, तर वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.